राष्ट्रवादी अजितदादा गटाचे प्रभाग क्रमांक सहा मधले इच्छुक उमेदवार सौ अलमास अस्लम खान, सर्वसामान्य महिला क गट, प्रभाग क्रमांक सहा येरवडा गांधीनगर, त्यांचे पती श्री अस्लम सलीम खान, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अल्पसंख्याक कार्याध्यक्ष पुणे शहर. आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत व प्रभागामधल्या अडचणीला कशा पद्धतीने सामोरे जाणार, प्रथम प्रभागामध्ये जनतेसमोर काय आवाहन करणार हे बघणार आहोत.
नमस्कार, मी सोमनाथ काळे, दैनिक चालू वार्तामधून आज मी प्रभाग क्रमांक सहा मध्ये अ, राष्ट्रवादी अजितदादा गटाचे इच्छुक उमेदवार अस्लम सलीम खान, अ, कार्याध्यक्ष अ, अल्पसंख्याक विभाग राष्ट्रवादी पार्टी पुणे शहर, आज त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहेत.
सर नमस्कार.
अ, आज तुम्ही उत्सुक उमेदवार आहे, अजितदादांनी अजितदादांनी तुमची अ, मुलाखत घेतलेली आहे, तर अनुभव काय आहे आज?
अनुभव तर चांगला आला, पण उमेदवारी मी माझ्या मिसेससाठी सो अलमास अस्लम खान यांच्यासाठी उमेदवारी महिला क गटातून, सर्वसाधारण महिला क गटातून मागितली आहे. मुलाखतीचा अनुभव छान आला आणि बऱ्यापैकी असं वाटतंय की उमेदवारी निश्चित होईल म्हणून.
अ, व्यक्तिमत्व आणि राजकीय अनुभव काय आहे?
माझं व्यक्तिमत्व सांगायचं झालं तर मी जयप्रकाश नगरमध्ये लहान येरवड्याचा माझा जन्म आहे, येरवड्याचा जन्म आहे आणि मला जयप्रकाश नगर गांधीनगरमध्ये आम्ही लहानपणापासून तिथंच वाढलो. लहानपणापासूनच समाजकार्य करण्याची इच्छा आणि जसं कळतंय शिक्षण झालं, शिक्षणानंतर जे समाजकार्यामध्ये लागलो तर अजूनपर्यंत आम्ही आहे. काही दिवसापूर्वी काही म्हणजे मला वाटतं आमदारकीच्या वेळेस माननीय सुनील अण्णा टिंगरे आमचे माजी आमदार, कार्यसम्राट आमदार आहेत. चांगला विकास, कमीत कमी दीड हजार कोटीचा सर्वात जास्त निधी वडगाव शेरी मतदारसंघामध्ये आणणारे प्रथम आमदार आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाने माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री, पुण्याचे पालकमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या हस्ते मी प्रवेश घेतला आणि त्यापासून जे गांधीनगर व जयप्रकाश नगरमध्ये विकासाचे जे काम सुरू झाले, प्रभागामध्येच पूर्ण प्रभाग क्रमांक सहा मध्येच विकासाचे काम चालू झालं. तसं मी बाराशे बारा कोटी निधी आता प्रभाग क्रमांक सहा साठी मिळा मिळाला व त्यामध्ये आमच्या गांधीनगर व जयप्रकाश नगरसाठी एक कोटी वीस लाख रुपयाचा आम्ही निधी आणण्याचा आम्हाला यश मिळालं आणि दादांनी गांधीनगर व जय जयप्रकाश नगरवरती विशेष लक्ष देऊन तो पुरवला पण असं. त्यामुळं कामं चांगले झालेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने झालेत, माझ्या व पाठपुराव्याने झालेत आणि अण्णांचा त्याच्यामध्ये खूप सहभाग मिळाला, त्याच्यामुळं हे कामं सगळे पूर्ण झाले.
अ, पक्षाची भूमिका काय आहे?
पक्षाची भूमिका आता अजून तर पक्षाची भूमिका स्पष्ट झालेली नाही आहे. आम्ही उमेदवारी मागितली आहे, उमेदवारी मिळाली तर नक्कीच पूर्ण पॅनल निवडून आणल्याशिवाय राहणार नाही. दुसरं पक्षाने जर उमेदवारी नाही दिली तर आम्ही पक्षाचं एकनिष्ठतेने काम करणार ही गवाही देतो.
समजा पक्षानं उमेदवारी दिली तर तुम्ही जनतेसाठी पहिलं पहिलं काम काय करणार?
अ, बघा, पहिलं काम आता मी नगरसेवक नसताना हे गटर, रोड, ड्रेनेज, लाईट हे पक्ष पक्षात प्रवेश झाल्यानंतर नगरसेवक नसताना हे सगळे प्रश्न सोडवले गेले. जवळजवळ चाळीस लाख रुपयाचा निधी मला एम एस सी बीच्या साठी दिला. त्यामध्ये मी बसबार, अंतर्गत केबल, जुने झालेले mini box, D P box सगळे जे गांधीनगर जयप्रकाश नगरचे जवळजवळ अर्धे बदलून घेतले. परत ड्रेनेज लाईन, कॉन्क्रिटिंग हे सर्व कामं आता काही कामं झालेत, काही कामं आता उद्घाटन झालेत, ते सुरू होतील. पण सर्वात महत्त्वाचं, मी लहान मुलांच्या शिक्षणासाठी येरवडा भागामध्ये म्हणजे आमच्या प्रभाग क्रमांक सहा मध्ये जो मूळ प्रश्न आहे गुन्हेगारी, नशाखोरी याबद्दल लढा देणार आणि मुलांचं शिक्षण कसं पूर्ण होईल त्यासाठी मी त्याच्यासाठी भरपूर हातभार लावणार. आत्ता मी तीस मुलं म्हणजे आमच्या गांधीनगर जयप्रकाश नगरच्या मुलांसाठी आता दोन वर्ष झाले आम्ही काही त्यांच्यासाठी करतोय, ते सर्वांना माहीत आहे आम्ही काय करतोय. ते शिक्षणासाठी झालं, परत जे ज्यांना सिंगल पेरेंट्स आहेत, जे मुलं आहेत त्यांना थोडीशी मदत म्हणून आम्ही दर महिन्याला त्यांना काही ना काही देतोय. दोन वर्ष झाले आम्ही ते पुरवतोय. पण नगरसेवक झाल्यानंतर, नगरसेविका जर निवडून आलो तर प्रथम प्राधान्य माझं हेच राहणार आहे की मुलांच्या शिक्षणाकरिता त्यांच्या शालेय फीज व त्यांचा शालेय खर्च, जितके पण प्रभागामध्ये लहान मुलं मुली असतील त्यांचा शिक्षणाचा खर्च उचलणार.
Cameraman Alok sir, reporter Somnath Kale, Dainik Chaluwartha.